बनवलंय
दोडक्याची भाजी.
दोडक्याची भाजी.
हा, भरून दोडका केलाय.
हां,
बघा कसा झालाय.
चल दाखव आता.
बघा कसं तरी आली त्याला. बघा ह्या का ह्या का ह्या का.
हा, मस्त कट आलाय बाय.
बघा कसा असाच करीत जा, करीत जा आणि खात जा. बघा
मस्त वाटण घाटण करून अशी मस्त.
वाटून ताज्या मसाल्याची भाजी या.
हा ना,
हा, ताजा मसाला कशाला केलाय बघा. कशी क रस्सी कशी झाली त्याची बघा.
चला तर मग आता छान रेसिपीला सुरुवात करू. कसा आकाने दोडका बनवलाय ती. होय आका, आता काय काय घेतलं ते वाटणाला सांगा.
हा हा, बघा पहिल्यापासून.
मस्त रशी उतरली, कसं काय वाटतोय दोडका बघा आता. बघताच तोंडाला पाणी, इतका छान दोडका झालेला आहे. चला आका, आता मस्त रेसिपीला सुरुवात करू. होय,
हा,
तोपर्यंत आका आज काय बनवणार आहे?
हं. दोडक्याची भाजी. त्याला दोडका भरू चिरून घ्यायचा आणि भरायचा अक्का.
मसाला दोडका बनवणार आहे आका.
मसाला दोडका.
चला, साहित्य काय काय घेतलंय आका?
हे काय योग
हां, दाखव आता.
कांदा भाजून घेतलाय.
आका सांग आता काय काय घेतलंय ते.
हा, ह्यो कांदा भाजून घेतलाय.
हां
कोथमीर घेतली, लसूण घेतलाय सोलून, खोबरं घेतल्यात, आलं घेतलं, हिरवी मिरची घेतली, धनं घेतल्यात,
हां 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 हां
जिरं घेतलंय, हळद घेतली, मोहरी घेतली, शेंगदाणं घेतल्यात, काळं तिखट आणि तांबडं तिखट ह्या घरगुती आणि दोडका.
हां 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 हां. हे काळं तिखट घरचं, ही मिरची पावडर, ही धना पावडर आहे आणि कच्चं शेंगदाणं, इथं मीठ घेतलंय आणि इथं छान अशी दोडकी घेतल्या तर कवळी लसलशीत दोडकी तर
हम्म हम्म. हा, ही कांदा ही कांदा भाजून घेतलाय.
चालते, कर चालू आता. मस्त इकडे चूल पेटवली आकाने, कढई गरम करायला ठेवली. आता शेंगदाणा भाजून घ्यायचं. आता आकाने शेंगदाणा भाजले तर आता खोबरं टाकले ना आका,
हा,
आता खोबरं भाजून घ्यायचं या.
आता तेल टाकते त्याला.
हां, खोबऱ्याला ना
हा
चांगलं लाल खोबरं भाजून घ्यायचं आता.
हा, ते तेलात तळायचं चांगलं. मग सगळं सामान भाजून बारीक करून घ्यायचं, मग भरायचं त्याला, मग चांगलं लागतं.
हां, शेंग खोबरं घेतले चांगलं लालसर भाजून. आता आता आलं लसणाच्या दहा बारा पाकळ्या टाकून घेतल्यात. आता ते आपण परतून घ्यायचे ना का?
हा, त्यात कालवणात वाटणात लसूण तिघं आलं भाजून घ्यायचं, मिरच्या भाजून घ्यायच्या.
हम्म. आता मिरच्या टाकून घेतल्या त्यात.
मिरच्या टाकल्या.
हा टाक, धनं बी टाकून घेतल्यात आता ह्याच्यात.
हां, ताजं असं काढायचं सगळं आणि चांगलं ताजं करायचं, म्हणजे चांगलं वाटण केल्यावर चांगलं होतं भाज्या दोडक्याच्या ह्याच्या कारल्याच्या.
थोडं जिरं टाकून घेतलं आता त्यात.
जिरं टाकलंय आता, आता काढून घ्यायचं.
हा, आता मस्त ही वाटण वाटून घेतली, ती भाजून घेतले सगळं.
हम्म.
आता ह्यात काय कांदा बी परतून घ्यायचा का त्यो?
हा, टाकून घेतली बघा आता. आमटी खाल्ली का कालची उंबरवड्याची? कशी झालती
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा कशी झाली कालची आमटी उंबरवड्याची. करून खात जावा, डिलीट करून सांगा आम्हाला कशी झाली ते
डिलेट नाही, कमेंट करून सांगा.
कमेंट करून. उठ उठ ना भाजून घेतल्यात.
हा काल येत नाही पण हां चालते काढ.
आता ही मिक्सरमध्ये बारीक करायचं. ही ही बी बारीक करून सगळ्याचा एकजीव करायचा.
आता हे मस्त वाटण आपण वाटू मिक्सरमध्ये आणि शेंगदाणे वाटू आता.
हा हा आणि एकजीव करायचा सगळ्यात, पाणी घालून वाटायचं.
बरं चालतंय. पाणी घालून वाटायचं ना?
हा,
चालतंय.
परतून घ्यायचं चांगलं, तेल बाहेर निघूस परतायचं. तर बघा शिजत आहे कसं बघा,
मस्त वाटण वासले भारी येते आता.
मग हे कसं शिजत आहे. ताजं काढायचं सगळं सामाईन आणि भाजून घ्यायचं, वाटण वाटायचं, हे असं करायचं आणि खायचं. मसाला करायचा रोज ताजा करायचा.
हां हम्म.
बघा
आता या आकाने मसाला टाकून घेतल्यात, तुम्हाला दाखवले ते.
इकडं बघ, परतू घेतलं की चांगलं हे परतून बघा.
चांगलं ना तेल सुटूस तर परतू परतू घ्यायचा मसाला.
अगं गॅस
आता चांगला मसाला परतून झाला, आता काय टाकायचं?
दोडका टाकायचा आता.
आता दोडका टाकून घेतलाय.
आता दोडका बी असा त्यात परतायचा चांगला, हा परतू परतू घ्यायचा दोडका. बघा मोठ्याने ब
गावकडला का वेगळाच लागतो दोडका आहे का नाही रानातला?
आणि तो ताजा असतो, बाजारचा शिळा असतो सुकलेला, ताजा कसा आहे
हां हा ना. बर हां, आमच्या आका पहिले रानातले दोडकं लावायचे.
लावावं लागते, करावं लागतं, खायला मिळतं.
हां,
नाही लागा हिरवी मिरची घालायची, वाटायचा खसा खसा पाट्यावर, तेलात असं परतायचं, भाजायचं.
पाट्या होय. हम्म.
मग बघा घेऊन भाकर जेवाय बसायचं.
डाळ टाकून पण दोडका चांगला लागतो आहे का ना?
डाळ टाकून बी होतं, सगळं करतात करणारे ना.
हम्म. चांगला तेल सुटूसर आला आता आता पाणी टाकून घ्यायचं आता.
हां हां पाणी ओतायचं.
आता पाणी ओतून घ्यायचं ना आका त्यात.
हा, मीठ टाकून घ्यायचं आता.
हा.
तर हलवून घ्यायचं
हम्म.
म्हणजे सगळ्याला पोहोचत. चांगली होती असं परतू परतू घ्यायचा.
हां.
आता मीठ टाकलं, सारं टाकले, आता आता पाणी ओतून घ्यायचं.
चालतंय, घे ओतून पाणी आता.
हे बघ.
हो का, आता आकाने पाणी टाकून घेतलं.
बघ आता पाणी टाकलंय, त्या रबरबीत झाली
बघ आता कसं काय झाला दोडका.
होत तेवढं पाणी.
आका किती भाकरी खायची तू?
कोथमीर टाकून घेते. हा
हा.
बघा रशी कशी झाली दोडक्याची, वर तरी किती आली या.
अयो लयच भारी झाली आका. त्यांना बोलव आपल्या यूट्यूब फॅमिलीला जेवायला.
ये जेवायला
तुम्हाला असं करून दाखवते म्हणाव.
करून धावते, ये जेवायला सगळेजण मिळून.
हम्म.
बघा उकळी फुटायला लागली, बघा दोडक्याला, बघा दोडका कसा झालाय सांगा.
हम्म. आता एक चांगली उकळी आणू ह्याला आणि मग बघू आहे का नाही.
हा, आता उकळी फुटायला लागली की आम्ही वाटून गाठून सगळं काढायचं, धनं कारळं कोथमीर मिरची, आणि ती भाजून घ्यायचं खोबरं हळकून घालून खसा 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 पाट्या वाटायचं.
हा. हां. हां. हां.
होय, आणि मग ती बारीक गंधावाने वाटायचं आणि मग बघा ती मसाला कसा मिळून येतोय. दोडका वांग त्यात भरायचं आणि मग ती तेलात टाकायचं, परतायचं आणि मग त्यात भरून टाकायचं.
हां. उगी निगिनी करायचा.
मग उगी निघीन कारळाने लय भारी लागते हं.
कारळ आणि भाजी चांगली लागते का? हा का?
कारळाने
रोजच्या भाजीत कारळ टाकलं चालतं का?
हा दोन चार, हा बारकं कारळ,
हा ना. हा. तरी
धन धन्या एवढंच कारळ घ्यायचं.
हां, एक चमचा.
हा, ती उलटं शेंगदाणं वाचत त्या.
हा ना. शेंगदाणे तरी अशा पोचट भाज्या लागतात अशा म्हणजे.
लई नाही शेंगदाणं, ते कारळ असल्यावर थोडंच टाकायचं.
हां, शेंगदाणे काय होतं, तिखट मरतं.
तिखट बी मटण कालवण पांढरं होतं.
हां.
कारळाने बघ काळं कसलं कालवण होतं.
बघा आता आकाने मस्त दोडका केलाय. आमच्या आकाचा असे छान छान रेसिपी बघत जा होय आका.
हो.
तुम्हाला आका अशा छान छान तुम्हाला भाज्या दाखवत जाईन अशा मस्त चुलीवच्या. आता इथं उकळी फुटू दे तवर आहे का नाही.
हा, बंद करतो.
हा.
त्याच्या भाज्या चवदार लागत्यात, भाकरी चवदार लागत्यात, चुलीवर करी जा अधून मधून.
हा.
तुम्हाला सवडी होत्या तसं गॅसावर करायचं, कवा कवा चुलीवर करायचं संध्याकाळचं रोज निवांत असतं.
हा.
संध्याकाळी खात जा करून गरम गरम.
मग काय,
माणसं अशी कालवणं ही वजनीच खायची, बाया करायच्या वाटून गाठून.
हम्म. पाट वरवाटाव.
पाटा उकळं वा वरवाट होतं, उकळात कुटायचं, पाट्या वाटायचं. आले वाटाय ना आता इथं पाट्यावर. पहिल्या माणसाने केलेलंच मोर आले आता ती.
जुनं ते सोनं उगं म्हणतात का मग आका?
हा, फिरून आलो माघारी.
हा. कोण कोण आजी असताना आमच्या आकाच्या वयाच्या त्यांनी पण सांगा आकाची भाजी कशी झाली ती होय.
हा, सांगते की. काय आवडतं तुम्हाला सांगा, काय काय करायचंय ती म्हणून धावते तुम्हाला. मग बघा कसं होतंय ती. आणि माझ्या पद्धतीने मी करून धावते तुम्हाला.
आकाच्या पद्धतीने होय. शेंगुळी पण दाखवा आका करून त्यांना.
हा, शिंगोळी बी करायची.
आता मस्त उकळी फुटत आली बघा छान अशी दोडक्याला.
कशी बा आली बघ पळी एक बा उलतान देऊ.
बघा मस्त कसा कट आलाय दोडक्याला. वास तर किती सुटलाय काय का ना.
हं, बघा.
आता चांगल्या शिजून देऊ दहा पंधरा मिनटं त्याला, म्हणजे एकदम मऊ शिजन दोडका.
हा, चांगला शिजतोय आता.
त्याला मस्त आता शिजली भाजी.
हम्म. बघा कटा आलाय, चांगली शिजली आता. आता ती बंद करायची. बघा कशी आली ती, बघा तुम्ही येऊन. आली तर लाईट
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईट करा, शेअर करा.
हम्म, कशी वाटली सांगा.
पुढलं कशी वाटती ती बघा आणि पुढल्या व्हिडिओला भेटू आता.
हम्म, चालतंय.
Bye bye.
मस्त आमच्या आकाने भाजी बनवली दोडक्याची, बघू शकता अशी छानशी. कसा कट आलाय. चल घ्या का वाढून आता. मस्त चुलीची अशी तर्रीदार आकाने मस्त अशी दोडक्याची भाजी बनवली आहे. हो का, असं ताट वाढून घेतलंय मस्त तोंडी लावायला. मेथीची भाजी, लोणचं आणि मस्त अशी झणझणीत दोडक्याची भाजी.
हम्म.
कसं वाटतंय जेवायला सांगा का असं?
हम्म. कसं वाटतंय जेवायला सांगा.
हां, मस्त आता आकाने जेवाय घेतले, जेवण करणार आहे का नाही आका?
हम्म. हा या.
आकाला आमच्या ना दात नाही म्हणून आका म्हणजे मेथीची भाजी खायची.
हम्म.
चला तर मग मस्त असा दोडका बनवला आहे चुलीवचा आकाने होय आका?
हा, चुलीवर केलाय.
चालतंय.